नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. उत्तर मिळालं असेल, सांगलीचं किंग कोण, सांगलीचा बादशाह कोण? सांगलीचा बादशाह हा सुजाण नागरिक, जाणता मतदार आणि युवा वर्ग आहे. भारतीय जनता पार्टीला थम्पिंग मेजॉरिटी पूर्ण महाराष्ट्रात आलेली आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन, महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांचं जे प्रामाणिकपणे काम करतात. आम्ही सतरंजा उचलणारे कार्यकर्ते भलेही असो, पण आमचं इमान आम्ही तसभर ढळू दिलं नाही. आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे सच्चे खंदे कार्यकर्ते आहोत आणि अशा स्वरूपाचं भारतीय जनता पार्टीचं काम करत राहू, कारण की आमची प्रामाणिकता त्या विचारांशी आहे, आमच्या चालत आलेल्या त्या पिढ्यांशी आहे. भारतीय जनता पार्टी हा वैचारिक अधिष्ठान असलेला पक्ष आहे. हा वाढत राहणार, चालत राहणार. भलेही आम्हाला काही कार्यकर्त्यांना तिकीट नाही मिळालं, नाराज असतील, पण नाराजी सारून पुन्हा त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलं, कारण की त्यांचा विश्वास देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर आहे, नरेंद्र मोदी यांच्या करिश्मावर आहे. कारण हा भारत देश सुजलाम सुफलाम कोण करू शकत असेल तर ते नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांचं नेतृत्व. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांना मी नक्कीच अभिवादन करतो, धन्यवाद देतो. सांगलीमध्ये मी स्वतः होतो, त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांनी मतदान केलं, भारतीय जनता पार्टीला भरघोस मतदान केलं. एक चांगली जमेची बाजू म्हणजे यामध्ये सांगत होते सोशल मीडिया चॅनलवाले, कार्यकर्ते हे नाराज आहेत, परंतु कार्यकर्ता हा कार्यकर्ता असतो, त्याचं कार्यकर्ता पद कोणी काढू घेऊ शकत नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या असंख्य कार्यकर्त्यांनी जे पहिल्यापासून निस्वार्थ निरपेक्ष वृत्तीनं काम करत आलेले आहेत, तसेच काम करत राहतील, कारण की त्यांचं ध्येय मोठं आहे. विकसित भारत आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत करायचा आहे. नरेंद्र मोदींच्या स्वप्नातला भारत करायचा असेल तर आपल्याला असंच लढावं लागेल. पुनश्च सर्व मतदारांचं अभिनंदन, विशेषतः कार्यकर्त्यांचं अभिनंदन. लगे रहो. धन्यवाद.